नमो बुद्धाय, jaibhim बहीण भावांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी इथल्या डिस्ट्रिक्ट कोर्टात जात आहे चंद्रपूरच्या त्याच पॉ प्लॉटाच्या संदर्भात. आणि इथे वकिलांना भेटून काय कसं करता येईल, कारण पहिल्या वकिलाकडे प्रकरण होतं तर सगळं काही बरोबर असूनही त्यांनी स्टे, मी सुरुवातीपासून त्यांना म्हणत होती का सर स्टे घ्या, जेणेकरून समोरच्या पार्टीने प्लॉट्स विकायला नको. स्टे जर घेतला तर मग भले किती वर्षे लागू, किती वेळ लागू याला केसला, त्याला एवढं हे नाही, पण मला स्टे लवकर हवा. तर या वकिलांनी पूर्ण सात आठ महिन्याच्या जास्त वेळ घेतला. आणि कसं ज्याचं हे त्याला समजते, जरी आपलं प्रकरण राहते तर आपल्याला बेसिक माहीत राहत राहते आपल्या प्रकरणाविषयी, पण कायद्याचं याच्यामध्ये वकिलाचं वकिलांना समजते म्हणून आपण काय तेवढं हस्तक्षेप नाही करत. पण माहीत नाही काय केलं, सगळं काही हे असतानासुद्धा या वकिलांनी मला स्टेसुद्धा नाही मिळवून दिला. आणि आता बघते बाबा इकडे तिकडे कोणत्या याला त्याला विचारून हे करून एखाद्या चांगला वकील असेल तर त्यांच्याकडे सोपवायसाठी म्हणून जात आहे. काही सुचत नाही हो बहीण भावांनो, मी पागलावानी झाली, कारण का सगळं माझं हातातलं निघून जात आहे आणि मला काही सुचत नाही आहे. मला खरंच खूप आपल्या मदतीची गरज आहे. काय मला काय करू काय नाही काही समजत नाही आहे. माझा दिवस कसा जातो, रात्र कशी जातो, मला काही समजत नाही. मग कंटिन्यू हेच हे काम करत आहे ना, आणि याच्यामध्ये मदत नाही होत हो. कोर्टा कचेऱ्यात जरी आपल्या बाबासाहेबांनी जरी कायदा सगळ्यांसाठी दिलेला आहे, पण आपल्यासाठी मदत न होता मनस्ताप आणि आपला फायदाच उचलल्या जाते. त्यासाठी आप मला खरंच खूप मदतीची गरज आहे आणि विलाज नाही माझा. मी सारखे सारखे म्हणत आहे का खरंच मला मदतीची आपल्या खूप गरज आहे. ही वेळ आहे ना कोणावर नाही हो, जी वेळ माझ्यावर आलेली आहे.